नमस्कार मी पंजाब डक मी आहे माझ्या शेतामध्ये सोयाबीनच्या शेतामध्ये आणि आंबे टाकेचे संपूर्ण शेतकरी भेटले होते आणि नेमका आंबे टाके पोखर्णी भागात पाऊस नय ते विचारतात पाऊस कधी येईल तर त्यांना आज म्हणजे आज आज म्हणजे काय होणार ऊन पाडणार आहे ऊन त्यानंतर मग आज तुमच्या पोखर्णी भागामध्ये पाऊस येणार आहे पूर्णाकडे पाऊस येणार आहे म्हणून हे एक आजच्या दिवसात आहे पण त्याच्यानंतर उद्या अकरा तारखेपासून मत राज्यामध्ये सूर्यदर्शन राहणार आहे अकरा बारा तेरा तीन दिवस सूर्यदर्शन होणार आहे त्याच्यानंतर गरमी वाढणार आहे मग त्याच्यानंतर काय होणार आहे चौदा आणि पंधरा तारखेला मग मराठवाड्यामध्ये भाग बदलत पाऊस पडणार आहे त्याच्यामध्ये परभणी जिल्ह्यात आहे नांदेड जिल्ह्यात आहे लातूर जिल्ह्यात आहे धार जालना जिल्हा हिंगोली जिल्हा नांदेड जिल्हा ह्या पट्ट्यामध्ये मात्र चौदा पंधराला भाग बदलत मात्र जोराचा मोठ्या क्षमताचा पाऊस येणार आहे त्याच्यानंतर पुन्हा काय होणार आहे स सतरा तारखेपासून पुन्हा चार दिवस ऊन पडणार आहे सतरा अठरा येणे त्यानंतर काय होणार चीस त्यानंतर परत एकदा वातावरण तयार होणार आहे आणि चोवीस नंतर मग रात्र जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मात्र मोठा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज सगळ्यां लक्षात आहे साखरेचे शेतकरी तिकडे जात असताना एवढं पण तुमची भेट झाली आणि त्या ठिकाणून त्यांना लगेच अंदाज दिला